पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
जय भीम, जय भीम, जय भीम.
महिला दिनाचे औचित्य साधत विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचा निर्णय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी वंदना कसबे यांची निवड. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने याही वर्षी एकशे तेहतीसवा भीम जयंती सोहळा मोठ्या उत्साहात आणि विविध विधायक उपक्रमांचे आयोजन करीत साजरा केला जाणार असून यासाठी पंढरपुरातील शासकीय विश्रामगृह येथे पार पडलेल्या प्रतिष्ठानच्या बैठकीत विविध पदाधिकारी निवडीची घोषणा संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक डि.राज सर्वगोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य ज्ञानेश्वर कांबळे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक विलास जगधने, अनिल ननवरे सर उपस्थित होते. यावेळी नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अध्यक्ष वंदना कसबे, सचिव सोहन जयस्वाल, सहसचिव प्राचार्य ज्ञानेश्वर कांबळे, कार्याध्यक्ष राबिया शेख, विनोद धुमाळ, स्वागताध्यक्ष अजिंक्य देवमारे, उपाध्यक्ष रिहाना आतार, नूरजहां फकीर, शरीफा पठाण, रोहित जाधव, इक्बाल फकीर, विकी कांबळे तर खजिनदारपदी प्रतीक कुंभारे, सहखजिनदार संतोष खिलारे, निमंत्रक प्रथमेश सर्वगोड, लखन जाधव, संघटक आदम बागवान, रोहित माने, सोमनाथ सोनवले, प्रसिद्ध प्रमुख मयूर शिंदे, अमित जाधव, सल्लागार नितीन काळे, अण्णा धोत्रे, प्राचार्य डी बी कांबळे, सुरेश नवले, प्राचार्य गायकवाड सर यांची निवड करण्यात आली. यावेळी सुहास जाधव, छाया गडेकर, सिंधू चव्हाण, रुबाबी शेख, मंगल जरग, लेखन सोनवणे, आकाश बनसोडे, दुर्गेश आराध्ये, डॉक्टर एस एस पाटोळे, रामहरी वाडे, दुर्गेश आराध्ये, चैतन्य सर्वगोड, गणेश काळे, दत्तात्रय कांबळे, संजय सातपुते, संदेश कांबळे, अमित खिलारे, विकास वाघमारे, सुरेश पावले, जुनेद बागवान, पप्पू जयस्वाल, चेतन साळुंके, अक्षय लोखंडे यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.